नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, VyaktiVishesh या सत्रांतर्गत आज आपण नारायण गणेश चंदावरकर यांच्या जीवनाचा थोडक्यात आढावा घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, नारायण गणेश चंदावरकर हे अखिल भारतीय काँग्रेसच्या मूळ संस्थापकांपैकी एक कायदेपंडित व Samajsudharak होते. त्यांचा जन्म दोन डिसेंबर अठराशे पंचावन्न साली झाला. ते अखिल भारतीय काँग्रेसच्या मूळ संस्थापकांपैकी एक निष्ठावान सभासद, कायदेपंडित आणि Samajsudharak होते. होनावर, उत्तर कॅनरा या ठिकाणी सुखवस्तू कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे बहुतेक शिक्षण मुंबईस एलिफंटन्समध्ये झाले. बी ए नंतर वयाच्या बाविसाव्या वर्षी ते इंदुप्रकाश या द्विभाषिक साप्ताहिकाच्या इंग्रजी विभागाचे संपादक झाले अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये. सुमारे दहा वर्ष त्यांनी या साप्ताहिकात अत्यंत आत्मीयतेने काम केले आणि त्याचा खप व दर्जा वाढवला. या काळात मथुरा सिरूर या युवतीशी ते विवाहबद्ध झाले आणि त्यांनी कायद्याचा अभ्यास करून वकिलीस सुरुवात केली. यशस्वी कायदेपंडित म्हणून त्यांनी लवकरच नावलौकिक मिळविला. इंग्लंडच्या जनमताचा कानोसा घेण्याकरिता ते त्रिसदस्यीय आयोगातून अठराशे पंच्याऐंशीमध्ये इंग्लंडच्या दौऱ्यावर गेले. त्यांच्या कार्याबद्दल फिरोजशाह मेहतांनी प्रशंसोद्गार काढले. त्याच वर्षी काँग्रेसची स्थापना झाली. त्यांचे ते आजीव सभासद सभासद झाले. एकोणावीसशेमध्ये ते लाहोर येथे भरलेल्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते. अठराशे शहाण्णव पासूनच ते प्रार्थना समाजाचे प्रमुख होते आणि एकोणावीसशे एकमध्ये सोशल कॉन्फरन्सचे प्रमुख सचिव झाले. या दोन्ही पदावरून त्यांनी महत्त्वाच्या सामाजिक सुधारणा पुरस्कारिल्या. स्त्रिया व मागासवर्ग यांच्या उद्धाराकरिता त्यांना राजकीय हक्क दिले पाहिजेत हे मत त्यांनी प्रतिपादन केले. याकरिता ते एकोणावीसशे सहामध्ये कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांच्या डिप्रेस्ड क्लासेस मिशनचे अध्यक्ष झाले.
त्यांच्या कायदेविषयक अभ्यासामुळे त्यांना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नेमण्यात आले. तो कालावधी होता एकोणावीसशे एक ते बारा. त्यानंतर ते काही दिवस इंदूर संस्थानचे मुख्यमंत्री होते. या काळात ते सक्रिय राजकारणापासून अलिप्त राहिले, पण एकोणावीसशे चौदा नंतर ते पुन्हा राजकारणात पडले आणि एकोणावीसशे एकोणावीसच्या कायद्यानुसार मुंबईत जी विधान परिषद स्थापन झाली तिचे ते बिनसरकारी अध्यक्ष झाले आणि अखेरपर्यंत त्याच पदावर होते. याशिवाय मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू, रॉयल एशियाटिक सोसायटीचे मुंबई शाखा अध्यक्ष पदे त्यांनी भूषविली. तत्कालीन राजकारणात एक स्पष्ट वक्ता, तळमळीचा कार्यकर्ता व विद्वान कायदेपटू म्हणून त्यांची ख्याती होती. तेलंग, रानडे, भांडारकर प्रभृतींनी घातलेल्या परंपरेचे ते निष्ठावान अनुयायी होते. ते बँगलोर येथे चौदा मे एकोणावीसशे तेवीस ला मृत्यू झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण VyaktiVishesh या सत्रांतर्गत नारायण गणेश चंदावरकर यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेतला. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.